तयार आमरस पिणाऱ्यांना सावध करणारी एक बातमी समोर येते. सडक्या आंब्यांपासून आमरस बनत असल्याचं उघड झालंय. नवी मुंबईतल्या बोनकोडे गावातील ही घटना समोर येते. गलिच्छ जागेमध्ये सडक्या आंब्यांच्या गोण्या सापडल्या. नवी मुंबईतल्या बोनकोडे गावामध्ये आमरस बनवणाऱ्या एका कारखान्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं धाड टाकली आहे. एका चाळीमध्ये गलिच्छ जागेवर सडलेल्या आंब्यांच्या गोण्या ठेवण्यात आल्या होत्या.
आम्हाला एका व्यक्तीचा फोन आला होता की बनकोडे समतानगरच्या आतमध्ये एक फॅक्टरी सुरू आहे आंबा रस बनवण्याची. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, आपण जाऊन तिथं पाहणी करू. जर पाहणी केली आम्ही तर जर आम्हाला असे दिसले की पूर्ण आंबा सडलेला आहे आणि त्याच्यावर उंदीर उंदीर पण बसलेले होते. असे सगळ्या प्रकारचा आंबा इथून सडून हा रस बनवला जातोय आणि रसमध्ये जे काही गोष्टी मिळवल्या जातात हे सगळे ह्यांच्या अंगावर कपडे पण नव्हते. आता आता कपडे आता ह्यांनी घातले.
मागणी माझी अशीच आहे की जेणेकरून लहान मुलावर आणि आपल्यावर काही कुठे असा अन्याय होऊ नये आणि ही छोटे छोटे असे थंडगार पिय पिल्यानंतर लहान मुलावर खूप म्हणजे त्याच्यावरती हे होतं, कारण त्यांना उलट्या होतात, त्यांना जुलाब होतात. या लोकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. पालिकेच्या वॉर्ड ऑफिसरला आम्ही फोन केला तरीसुद्धा तो आला नाही. तो बोलतो तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करूया नंतर. मग अशा प्रसंगाला आम्ही काय बोलावं?